नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी टायपिंग उत्तीर्ण झालेले आहेत तर याच्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, त्याचबरोबर मराठी किंवा हिंदी किंवा इंग्रजी 30 शब्द प्रति मिनिट, 40 शब्द प्रति मिनिट, 60 शब्द प्रति मिनिट यापैकी कोणतीही टायपिंग परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असाल तर 6500 रुपयापर्यंतची scholarship ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. अमृत पोर्टल आहे, महाअमृत पोर्टल आहे, तर यामार्फत ही scholarship राबवण्यात येते. तर याच्या ऑनलाईन फॉर्म नोंदणी पुन्हा नव्याने सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी या स्कॉलरशिपचा लाभ मिळणार आहे. चला तर सदर योजनेची पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणती आणि सदरचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया.
तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांचं मराठी, हिंदी, इंग्रजी टायपिंग परीक्षा उत्तीर्ण झालेली आहेत तर यांच्यासाठी संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना सुरू झालेली आहे. या योजनेची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर याच्यामध्ये पाहू शकता की योजनेचा उद्देश महाअमृत पोर्टलमार्फत ही योजना राबवली जाते. शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स परीक्षा, याच्यामध्ये GCC TBC व ऑनलाईन लघुलेखन देखील परीक्षा याच्यामध्ये आहे. तर या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनवणे हा या योजनेचा उद्देश आहे. तर याच्यामध्ये कोण कोण यासाठी पात्र राहणार आहे? तर याच्यामध्ये खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत समकक्ष योजनांचा लाभ मिळत नाहीये, अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी, युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स परीक्षा प्रमाणपत्र GCC TBC Marathi, Hindi, इंग्रजी 30 शब्द प्रति मिनिट, 40 शब्द प्रति मिनिट आणि 60 शब्द प्रति मिनिट व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, अशा सर्व उमेदवारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी लाभार्थी पात्रता निकष पाहू शकता की अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषांची पूर्तता करणे बंधनकारक आहे. लाभार्थ्याचं वय 16 ते 45 वर्ष वयोगटादरम्यान असणे गरजेचं आहे. अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे स्वयंघोषणापत्र व संस्था चालकांचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहणार आहे. तर ही जी माहिती देण्यात आली आहे तर याच्यामध्ये उमेदवाराचं घोषणापत्र येथे देण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे हे स्वयंघोषणापत्र आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. येथे तुम्हाला तुमचा रंगीत फोटो चिकटवायचा आहे. संपूर्ण माहिती भरून तुम्ही यापूर्वी टायपिंगसाठी कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही आहे अशी यामध्ये माहिती आहे. आणि येथे तुम्हाला तुमचं नाव आणि सही, ठिकाण, दिनांक, जिल्हा अशी संपूर्ण माहिती लिहून ही तुम्हाला प्रिंट आहे ती स्कॅन करून ठेवायची आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये तुम्हाला हे अपलोड करावे लागणार आहे. तर दुसरा महत्त्वाचा फॉर्म आहे तर संस्था चालकांनी द्यावयाचे प्रमाणपत्र. तुम्ही यापूर्वी कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे तर या संदर्भात संस्था चालक आहेत त्यांना हा फॉर्म दाखवायचा आहे. त्यांच्या लेटर हेडवरती हा संपूर्ण फॉर्म भरून त्यांची सही घ्यायची आहे आणि संपूर्ण माहिती त्यांच्याकडून भरून घ्यायची आहे. हे दोन डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत, याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे हे स्कॅन करून ठेवायचे आहेत, कारण का ऑनलाईन फॉर्ममध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे. तर याबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या MSc शासकीय टंकलेखन बेसिक कोर्स परीक्षा प्रमाणपत्र GCC TBC Marathi, Hindi, इंग्रजी 30 शब्द, 40 शब्द आणि 60 शब्द प्रति मिनिट व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत स्वस्वाक्षरित सादर करणे बंधनकारक राहणार आहे. आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमांसाठी जमा केलेल्या फी शुल्काची स्वस्वाक्षरित सेल्फ अटेस्टेड पावती जोडणे आवश्यक आहे. आणि याचबरोबर उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code, संपूर्ण माहिती व रद्द केलेल्या चेकची प्रत ही संपूर्ण माहिती जोडायची आहे. तर लाभासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि याचबरोबर अर्ज करून झाल्यानंतर लक्षात घ्या की सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत आणि अर्जाची एक प्रत आवश्यक कागदपत्रांसह स्वाक्षरित सेल्फ अटेस्टेड करून विहित मुदतीत अमृतच्या पुणे येथील कार्यालयास पाठवणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरलात की तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार असं नाही आहे. संपूर्ण कागदपत्र तुम्हाला पुणे येथील कार्यालयामध्ये, अमृतचं जे कार्यालय आहे तर या ठिकाणी पाठवायचे आहे. तर यांचा ॲड्रेस देखील आपण देणार आहोत. तर याच्यामध्ये लाभाचं स्वरूप पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांचं शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र GCC TBC Marathi, Hindi आणि इंग्रजी याच्यामध्ये 30 शब्द प्रति मिनिट, 40 शब्द प्रति मिनिट, 50, 60 तर याच्यामध्ये हा कोर्स देण्यात आलेला आहे. जर उत्तीर्ण होत असतील तर त्यांना 6500 रुपये इतका लाभ दिला जाणार आहे. आणि जे लघुलेखन करत असतील मराठी, हिंदी, इंग्रजी 60, 80, 100 व 120 शब्द प्रति मिनिट तर अशा सर्व विद्यार्थ्यांना 5300 पर्यंत लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण पात्रता अटी पाहून घ्यायच्या आहेत. याचबरोबर येथे पाहू शकता की संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजना प्रश्नावली. तर लक्षात घ्या की निकष काय आहेत तर योजनेसाठी, तर या योजनेसाठी आवश्यक शैक्षणिक निकष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने निर्धारित केलेल्या किमान 10वी उत्तीर्ण परीक्षा यासाठी लागणार आहे. आणि याबरोबर एकच उमेदवार एकावेळी टंकलेखन व लघुलेखन या दोन्ही विषयातील परीक्षा उत्तीर्ण झाल्यास त्यास दोन्ही परीक्षांचा लाभ मिळेल का असा देखील प्रश्न आहे. तर यामध्ये एका सत्रामध्ये जास्तीत जास्त 3 विषय संगणक टंकलेखनासाठी 3 विषय लघुलेखनासाठी अनुज्ञेय राहणार आहे. तर येथे उत्तर पाहू शकता आणि यामध्ये उमेदवार डिसेंबर 2024मध्ये ज्यांचं टायपिंग उत्तीर्ण झालेलं आहे, तर लक्षात घ्या की ज्यांचं टायपिंग डिसेंबर 2024मध्ये उत्तीर्ण झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना सध्या अर्ज करता येणार आहे. सन 2025मध्ये ज्यांचं टायपिंग झालेलं आहे, नुकतंच मागच्या महिन्यामध्ये टायपिंगचा निकाल लागला, तर अशा विद्यार्थ्यांचा टॅब देखील लवकर तुम्हाला पोर्टलवरती उपलब्ध करून दिला जाणार आहे.
तर अर्ज करण्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. सर्वप्रथम तुम्हाला प्रोफाईल तयार करायचा आहे, त्यामुळे येथे क्रिएट अन अकाउंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा आधार नंबर न चुकता टाईप करायचा आहे आणि आधार कार्डला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो टाईप करून जनरेट OTP या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचा आहे.
OTP या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल. OTP type करून व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
व्हेरीफाय टॅबवर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन येथे पाहू शकता की eKYC successfully झालेली आहे. संपूर्ण डिटेल, नाव असेल, जन्मतारीख असेल, कायमचा पत्ता आधार प्रमाणे आहे, त्यामुळे येथे अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल ID type करायचा आहे. जिल्हा या टॅबवर, डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका येणाऱ्या यादीमधून निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की गावाचं नाव तुम्हाला यादी आल्याचे पाहायला मिळेल, गावाचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर धर्म या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म येथे निवडायचा आहे. त्यानंतर कास्ट या टॅबवर क्लिक करून तुमची जी कॅटेगरी आहे ती निवडायची आहे. सर्व ओपन कॅटेगरीमधील असणार आहे. जर लिस्टमध्ये तुमच्या कॅटेगरीचं नाव नसेल तर अदर हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर अदर कास्ट आहे त्याचं नाव टाईप करायचं आहे आणि त्यानंतर खाली पाहू शकता की स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि साइन अप या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या रजिस्टर जो तुम्ही या फॉर्ममध्ये ईमेल ID दिला आहे त्याच्यावरती OTP पाठवला जाईल. OTP type करून व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन सक्सेसफुली डन अशा प्रकारची विंडो पाहायला मिळेल. तुम्हाला तुमच्या ईमेल IDवरती लॉग इन नेम आणि पासवर्ड स्वतंत्र तुम्हाला मेल आल्याचं पाहायला मिळेल. त्या ठिकाणचा लॉग इन नेम म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर असेल आणि त्यानंतर पासवर्ड जो तुम्हाला ईमेलवरती आलेला आहे तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या की नवीन पासवर्ड तयार करण्यासाठीची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. न्यू पासवर्ड येथे टाईप करायचा आहे. दोन्ही ठिकाणी सेम पासवर्ड टाईप करून अपडेट पासवर्ड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन पासवर्ड सेट झालेला आहे. पुन्हा तुमचा लॉग इन नेम येथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. पासवर्ड येथे सेम आता जो पासवर्ड नवीन टाईप केला तो टाईप करून आता साइन इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर लॉग इन सक्सेसफुल विंडो पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल तुमच्या आल्याची पाहायला मिळणार आहे. फक्त यामध्ये माहिती चेक करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पर्सनल डिटेलमध्ये तुमच्या वडिलांचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, तुमच्या आईचं नाव टाईप करायचं आहे, दुसरा मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे. या ठिकाणी जे स्टार मेन्शन केले आहेत ते ऑप्शन भरणे कंपल्सरी आहे. रक्तगट द्यायचा असेल तर देऊ शकता, अन्यथा गरज नाही आहे.
वैवाहिक स्थिती या ठिकाणी मॅरिड अनमॅरिड हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा पॅन कार्ड नंबर देखील कंपल्सरी नाही आहे, इथे टाईप करू शकता. त्यानंतर पाहू शकता की शिक्षण या टॅबवर क्लिक करून तुम्हाला जी तुमची शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्हाला द्यायची आहे. कमीत कमी इथे 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. व्यवसाय या ठिकाणी जो व्यवसाय आहे गृहिणी, रोजंदारी, शेती, तर जो काही असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते निवडायचं आहे. आणि प्राथमिक स्रोत या लक्षात घ्या की यामध्ये प्रायमरी सोर्स आहे इन्कमचा, तो तुम्हाला यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर उत्पन्नाचा दाखला देखील तुम्हाला जोडावा लागणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक ही माहिती भरायची आहे. संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की तुमच्या आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे तोच आल्याचा पाहायला मिळेल. जर तुम्हाला ॲड्रेस कायमचा किंवा करंट ॲड्रेस जर बदलायचा असेल तर बदलू शकता, नसेल तर येथील चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमची प्रोफाईल क्रिएट करून झालेली आहे. आता स्कीमसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर अशा प्रकारचा डॅशबोर्ड पाहायला मिळेल. प्रोफाईलमध्ये तुम्हाला डाव्या बाजूला तुमची माहिती आल्याची पाहायला मिळेल. स्कीम या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि खाली स्क्रोल डाऊन करून अमृत MSEC GCC TBC हा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांनी GCC TBC option घ्यायचा आहे, ज्यांचं शॉर्ट हँड झालेलं आहे त्यांना दुसरा ऑप्शन आहे. तर अशा प्रकारे इथे पाहू शकता की 30 तारखेपर्यंत 30 एप्रिल 2026 पर्यंत ही मुदत देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की निवडीचे निकष आहेत, तर अर्जदाराने अमृत संस्थेच्या लाभासाठी अर्ज करताना संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषांची पूर्तता करणे बंधनकारक आहे. तर यापूर्वी अर्ज करताना कधीही टंकलेखन परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून अनुदान घेतलं नाही पाहिजे. आणि लक्षात घ्या की संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC TBC व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत सादर करणे बंधनकारक असणार आहे. तर निकाल लागणार आहे, त्याशिवाय तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमांसाठी जमा केलेल्या फी शुल्काची स्वयंसाक्षांकित पावती जोडणे गरजेचं आहे. सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला सदरच्या कोर्सची जी फी भरले त्याची लागणार आहे. आणि उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, बँकेचं नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code संपूर्ण माहिती तुम्हाला द्यायची आहे. तर अशा प्रकारे अर्ज करण्यासाठी येथे असणाऱ्या अप्लाय या टॅबवरती क्लिक करायचे आहे. संपूर्ण ही माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवरती क्लिक करून ओके या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही जे प्रोफाईल तयार केलेलं आहे तुमचं नाव पाहायला मिळेल, तुमचा हॉल तिकीट सेंटर आहे, कोणता जिल्हा होता तो निवडायचा आहे. त्यानंतर सब्जेक्ट कोणतं होतं, याच्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, 20 शब्द प्रति मिनिट, 30 शब्द प्रति मिनिट संपूर्ण माहिती निवडायची आहे. आणि ती निवडून झाल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून पाहू शकता की येथे सीट नंबर तुम्हाला टाईप करायचा आहे. सीट नंबर म्हणजे टायपिंगच्या परीक्षेचा सीट नंबर न चुकता टाईप करायचा आहे. तर येथे टीप आलेली आहे, वर्ष 2024मध्ये जे विद्यार्थी टायपिंग परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत तर हेच विद्यार्थी सध्या अर्ज करतील. आणि आता मागील काही जून 2025मध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत तर यांचा टॅब देखील लवकर येथे पाहू शकता की इयर येथे मग 2024च आहे. तर यावर्षी जे टायपिंग परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा ऑप्शन देखील लवकरच इथे ॲड केले जाणार आहे. संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर नेक्स्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा इथे फोटो अपलोड करायचा आहे. Maximum upload file size should be 2 MB, 2 MB पर्यंत फाईल तुम्हाला अपलोड करता येऊ शकते. फाईल आहे ती PDF किंवा JPG फॉर्मॅटमध्ये पाहिजे. तर लक्षात घ्या की इथे लक्षात घ्या की upload document extension in PDF, तर PDF फाईलमध्ये तुम्हाला डाउनलोड करायचे आहे. तर तुम्ही फोटो सर्वप्रथम अपलोड फाईल या टॅबवर क्लिक करून फोटो अपलोड करायचा आहे, सही अपलोड करायची आहे. त्यानंतर पाहू शकता की जर इन्कम EWS certificate असेल, उत्पन्नाचा दाखला असेल तर त्याच्यावरचा जो बारकोड आहे तो तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या की बारकोड सुरुवातीला इथे टाईप करायचा आहे. बारकोड टाईप करून झाल्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड या टॅबवर क्लिक करून टाईप करायचा आहे. यानंतर पाहू शकता की अनमार्क्स आधार कार्ड असेल तर अपलोड करू शकता. School leaving certificate, cancel cheque लागणार आहे. त्यानंतर अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट, त्यानंतर शैक्षणिक पात्रता संदर्भात जी लेटेस्ट 11वीमध्ये प्रवेश असेल 10, तर याच्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन सर्टिफिकेट तुम्हाला चालूच अपलोड करायचं आहे. तर याच्यामध्ये 10वी 12वी जशी तुम्ही शैक्षणिक पात्रता उत्तीर्ण असाल ते तुम्हाला इथे लेटेस्टचं अपलोड करायचं आहे. इन्स्टिट्यूट लेवल सेल्फ डिक्लेरेशन आपण यापूर्वीच सांगितलेलं आहे, ते तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे. फी रिसिप्ट आहे जी तुम्ही पे केलेली आहे ती देखील अपलोड करायची आहे. आणि अपलोडिंग पासिंग सर्टिफिकेट, निकाल लागल्यानंतर जे सर्टिफिकेट मिळालं आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. अंडरटेकिंग बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच कॅन्डिडेट सेल्फ डिक्लेरेशन देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे. यानंतर अंडरटेकिंग बॉक्स आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली प्रिव्ह्यू अँड सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर संपूर्ण फॉर्म आहे तुम्हाला पाहता येईल, प्रॉपर फॉर्म पाहून घ्यायचा आणि त्याच्यानंतर सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट होईल. पण तुमचा फॉर्म सबमिट झाला म्हणजेच अर्ज सबमिट झाला असा अर्थ होत नाही आहे. तर येथे ॲड्रेस दिलेला आहे, तर येथे ॲड्रेस दिलेला आहे, तर अर्ज पाठवण्याचा पत्ता, तर या पत्त्यावरती तुम्हाला हा फॉर्म प्रिंट काढायचे आहे, आवश्यक ते कागदपत्र जोडायचे आहेत, LC जोडून तुम्हाला येथे दिलेल्या पत्त्यावरती लवकरात लवकर अर्ज पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची योजना आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. डिसेंबर 2024 पर्यंत जे टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू झालेली आहे. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. खात्रीशीर योजनांकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.